नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
घंटागाडी कर्मचारी यांचा प्रश्न माजी आमदार सुरेशराव हाळवणकर इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनाशी चर्चा करून कर्मचारी यांच्या संपाबाबत तोडगा काढणार. कामगार नेते मिश्रीलाल जाजू. इचलकरंजी येथील घंटागाडी कर्मचारी यांनी किमान वेतनप्रमाणे पगार मिळावा व सुट्टी दिवसाचा पगार कपात करू नये असे विविध मागणीसाठी दिनांक 4/4/2025 रोजीपासून संप पुकारला आहे. या मागणीसाठी अनेक वेळा निवेदन व आंदोलन करूनही प्रशासनाने दखल घेतली नाही. त्या कारणाने या घंटागाडी कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. या संपाच्या ठिकाणी कामगार नेते मिश्रीलाल जाजू, इचलकरंजी भाजप शहर उपाध्यक्ष प्रदीप माळगे, सामाजिक कार्यकर्ते संजय गिजगे यांनी भेट देऊन कामगारांच्या प्रश्नाबाबत समस्या जाणून घेतल्या. यावेळी कामगार नेते मिश्रीलाल जाजू म्हणाले की घंटागाडी कर्मचारी यांचा प्रश्न माजी आमदार सुरेशराव हाळवणकर व महानगरपालिका प्रशासनाशी चर्चा करून कर्मचारी यांचा संपाबाबत तोडगा काढणार.